चंडिका रॉयल्स परचुरी आयोजित क्रिकेट स्पर्धेत मन्नान 11 डिंगणी संघ विजेता. संगमेश्वर तालुक्यातील परचुरी येथे चंडिका रॉयल्स परचुरी या मंडळातर्फे भव्य दिव्य अशा नाईट क्रिकेट लीग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या 2 दिवसीय चाललेल्या लीग सामन्यांमध्ये एकापेक्षा एक वरचढ अशा पंचक्रोशीतील 8 संघांनी सहभाग घेतला होता. या सामन्यांमध्ये अंतिम विजय मन्नान 11 डिंगणी या संघाने मिळवला, तर उपविजेता RK brothers Katalwadi या संघाने पटकावला. तसेच तृतीय क्रमांक कोंडये तर चतुर्थ क्रमांक चंडिका रॉयल्स परचुरी या संघाने पटकावला. अंतिम सामना हा अत्यंत अटीतटीचा आणि नेत्रदीपक झाला. या सर्व स्पर्धेसाठी पंचांची भूमिका म्हणून अजय वेल्हे, विशाल दुदम, रुपेश लिंगायत, बंटी लिंगायत यांनी पार पाडली. तसेच या संपूर्ण स्पर्धेच्या समालोचकाची धुरा विजय लिंगायत आणि रामू लिंगायत यांनी पार पाडली. या स्पर्धा परचुरी गावातील ज्येष्ठ ग्रामस्थ तसेच क्रिकेटप्रेमींच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात संपन्न झाल्या. या सर्व स्पर्धेसाठी विशेष मेहनत अजय वेल्हे, राज लिंगायत, अजय चंदरकर तसेच रुपेश लिंगायत यांनी घेतली.